पेंडी ठेवाय जनावर परपंच हाय बा माग, करावाच लागतो या, नाहीतर पोटाला आणि मिळायचं नाही. मी मी म्हणत जावं लागेल मला जेवाय द्या म्हणून. का करायचं?
चांगलं मळ चांगलं.
मला काय इथं पीठ मळायचं जायवी.
बरडा आणायचा ध्यानात नाही.
तुम्ही नुसतं गावातनं जाऊन येताय, काय करायचं? दूध घालूनच बरडान वाटणार तुम्हाला.
मग सर्व वरडा राहील बघ तकडं.
मग वरडायला कुठली का?
मी घेतो ही पाठी. एका करा.
त्यात वजन आहे म्हणून मी.
बरं असं घे.
<laughs> नाही नाही, वजन आहे म्हणून मी.
बरं असं तुझ्यात ताकद आहे.
माझ्या ठाक असे ताकद आहे, चार पाट्या एकदम करायचं.
अगं इथं दाव्यात अडकते त्या.
आता कसं जायचं बघा.
जनावराची एवढी सेवा करतोय म्हणून पगार येतोय 10 दिवसाला.
बसून खाया जावे.
मग
लोकांच्या जीवावर दूध.
आपण बसून खात नाही पूजात आहे.
नाहीच की, म्हणून तर हाय.
सर मागे.
तर मागे का?
हा.
मागे बाई.
संध्याकाळचं बी दूध काढायला लागतंय दोस्तानं.
एका म्हशीला
या अशी मस्त खाती आणि हिरी याय झाली म्हणून हिला पेन ठेवायला लागते.
येडं झालं.
कशी पेंड खाती, नाद कराय नाही, हिंडून आली ती फिरून.
बसायला आणलं नाही काय?
अगं बसायला नाही, पीप मी आणले बघ, बादली आणि पाणी आणले बघ. बसायला आणि बसायला बसून दूध काढायचं असते दोस्तांना. असलं बसायला
काय करायचं, चवड्यावर बसले की पाय परत दुखते रे, म्हणून ह्याच्यावर बसले का नाही दूध भरभर उरत.
ठेव इथे, इथं ठेव.
हे ह्यांचं बघा निळ आणि हे गुलाबी माझं असतंय. नावच आहे ती बघा ह्यांच्या दोघांचं.
अगं दी नाही काय कराय, उदार दी नाही.
तर दे ना, आता का करायचं? सांगितलं घरच्यांनी, घरच्यांनी सांगितलं उधार देऊ नका. त्यांना फोन यायला लागलं.
ती म्हणते ती रोख पैसे घेऊन ये, तुम्हाला बनवून देतो.
रोख नाही नाही, त्यांनी रोख दिले तर का विचारायला नव्हतं का तुम्ही?
म्हणलं की तर मी हप्ते बांधले म्हणतो, हप्त तुमचा आणि माझा व्यवहार नाही,
हम्म हम्म
माझा तुमच्यावर विश्वास नाही म्हणते.
विश्वास कसा नाही? याच्या आधी आलं नव्हतं का म्हणायचं नाही का? माझी बायको आलती म्हणायचं नाही का?
देना काय कराय, त्यानं अगोदर फोन करून सांगितले बहुतेक.
फोनच केलाय.
ते आता अशी अशी येतील, अजिबात उधार देऊ नका. काय करायचं?
असंच जाऊ दे.
तर आपण आता काय करू, 2-4 दिवस 8 रोज येतो, पुढचा पगार थोडाफार येऊस तर आता आपल्याला गवत बसावं लागतंय.
आता गप बसूया जरा वेळ. जरा दिवस गप.
आता रोख पैसे म्हणजे आता काय का दुसऱ्या दुकानात चौकशी करून येऊया.
नाही, दुसऱ्या दुकानात जाऊ.
पण आता सांगायलाच नको, आपण व्हिडिओत आपण जागा करून देतोया म्हणून असं झालंय.
हा, मग परत फोन येते या.
हा. आपण करडे पुन्हा ती आधी व्यापारी कसा ताणून लावत होता आणि पुन्हा गपचीप आपण व्यापारी आणला म्हणून तिथे झालं व्यवस्थित.
आता असंच करा, आता बोलून जावायचं.
हा, आता सांगायचं नाही.
आता 4 दिवस नावच काढायचं नाही, जायचं बी नाही.
नाही. आणि आणि रोख पैशानं थोडंफार कमी पडलं तर डायरेक्ट दुसऱ्या दुकानात आणायचं, पण त्या दुकानाचं नाव सांगायचं नाही आता.
निम्यातनं हे झालं आपलं. हो.
आता आपल्याला बी आयडिया गावली की.
परत अहो, दिंगायचीच नसलं आटपाडीला जाव.
हा, पण
आपली काय वळखी नाही कुठं, आम्हाला कमी समजता काय?
कुठल्या दुकानात चाललंय सांगायचं नाही.
मी पण एक तोळा घालून तेव्हाच फिरेल हा. माझ्या हिमतीवर. तुम्ही माझ्या हिमतीवर फिरा, पण मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर फिरेल.
एवढी सेवा करतोय आम्ही मुक्या प्राण्यांची, म्हणून तर आम्हाला भरभरून दूध येतंय आणि पगार पण 10 दिवसाला किसा भरून येतोय.
हा.
आम्ही काय कमी आहे काय?
होय होय, बास झाला आपल्याला.
पण संयम लागतो, थोडा धीर धरावा लागतो या. अरे किती पण फोन करून सांग दुकानदाराला.
किती बी काय हे नाही दुकानदार देणार तर दुसरा देईल, दुसरा नाही देणार तर तिसरा देईल.
हे हे. नाही नाही, आपली सकाळी चुकी झाली.
सांगून बसलो हे ज्या नाव आणायचं, मग ती चुकी कराय नव्हती पाहिजे.
हा, म्हणून इतर हा, असू दे, आपल्याला चुकीतून धडा शिकला.
असं धडा शिकलं पण आपलाच पचका झाला. आता काय म्हणणार लोक, ही दुकानात गेलीच नाही ती.
हो दे, हो दे,
काय करायचं आणि काय नाही, अवघड झालंय नुसतं.
एक दिवस सुद्धा आपला येईल की.
येणार तर आहेच की आपला दिवस हो.
मग
अव सूर्य इकडंच उगवतो, इकडं तर नाही ना उगवणार.
मग
असंच होत. आजचा दिवस आमचं वाईट आहे तर उद्या दिवस चांगलं होत.
सांग म्हणा. आता आज हसते ती, आज हसतीली.
उद्या रडत बसलेली.
हा, कारण आपण सुद्धा एक दिवस घेणारच ग. नाही आपण सांगू पाहिजे. त्यामुळे ती मला म्हटलं उधार द्या म्हणलं, निमार्ध पैसे देतो, निमार्ध पुन्हा. नाही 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 म्हणले, तसलं काय सांगा ना, तुमचा आणि माझा व्यवहार झाला नाही, तुम्ही ह्याच्या अगोदर कधीच पेटेत आला नाही.
हम्म.
अहो म्हणले मी एकत्र कुटुंबातला आम्ही सगळं. हे नाही म्हणला, तसलं मला काय सांगायचं नाही.
ह्याच्यासाठी घर सोडावं लागतं. म्हणून कुणाच्या जीवावर अवलंबून राहायचं नसतं. तुम्ही स्वतः भावाच्या जीवावर अवलंबून राहिला म्हणून ही वेळ तुमच्यावर आली. तुम्ही संघ गेला असता, तुम्ही फिरला असता दिगंज आटपाडीत, तुम्हाला कुठलं माणूस म्हणतोय मी आल नाही म्हणल्यावर? आ अशी आहे का ताकद कुणाची तर म्हणायची?
आला संपत पाप खाल्ली पेंड.
हा ना तर.
आता पाट्या उचल की, म्हणजे आपल्याला दूध काढाय बसायचं सहज झालं. खाल्लं, उचल उचल पाट्या पूजा.
थांबा जरा, बसू द्या व्हायचं मला.
अगं दूध काढाय टायमिंग झाले अजून.
अहो मी मस्त हिंडवून आले.
मग असू दे गे अगं. अबा काम करायचं त्यांच्या नाकावर टिचून आणि लिहून दाखवायचा जरा. ती अगोदर 8 रोज लिहिते ती, आपल्याला उशीर का होईना पण आपण लिहायचं मग.
कशाच लेताय, काय करताय, आपलं नशीब. गांडू क्या करेगा पांडू, असं नाही का?
नाही आपल्या सणासुदीपर्यंत मिळेल की.
नशीब आहे आपलं गांडू. आता सण सुद्धा उद्या भावाचा उपवास, अजून कुठला सण सुद्धा आणायचा आहे तुम्हाला व? आ नाही नाही, तुम्ही सण झाल्यावर मला घेऊन येणार ठरलेलंच आहे. तुम्ही ह्याच्या आधी तर कुठं मला सणाला करणार आहे ग?
दे ना ती की. मला पेटत उपास राहू दे ना ती, पैसे रोख घेऊन या म्हणते ती.
म्हणून स्वतः पेटत जायचं असतं.
मग आज स्वतःच गेलो गे.
आता काय जाऊन उपयोग आहे? एकत्र तेव्हा गेला असतं, ही वेळ आली असते का तुमच्यावर? मला जा, मी गेलतो मी गेलतो, आता हातात नाही रुपड्या आणि तिथे जाऊन काय उपयोग आहे तुमचा?
काय काय माझं नशीब फुटकं, मी अति आत्मविश्वास दाखवला, बाबावरती लय विश्वास ठेवला, त्याचा माझा पचका झाला. एक
सगळ्याच बायकासनी वाटतं काय गोरीन कोण काळी, सगळ्या गोऱ्या असत्या, सगळ्या काळ्या असत्या असं नसतंय काय?
अगं उचल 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 उचल, टायमिंग होत आलाय.
सगळ्या बायासनी हे या सगळ्याला वाटतं मला सोनं असावं.
उठ उचल पाठी उचल की.
आ कुणाला वाटत नाही सोनं नसावं? होय, सगळ्यांचे कमेंट मी वाचते, पण मला
हे असू दे, उचल. अगं पाट्या काढ की, अगं दुधाचं टायमिंग झाले, आपण ती अजून येत या. मग मला अजून तर जावं लागेल गावात दूध न्यायला. काय लय कुठं नाही बघा. अरे तू अशी रुसून बसून कसं चालाय सांग बरं. अगं सोनं सोनं करून ते नाकावर टिचून घेऊ, ह्यासाठी कारभार पण करावा लागतो. लगीन करून फसलो ही. 7 वर्ष कारभार केला नसल्यामुळे घोळ झाला. काय करायचं? मसराच्या पाट्या काढतो आता, टायमिंग झालं या. दूध घालायला अजून माणसं येते ती, लगेच दूध घातलं का झालं ओके. रेडाक सर मागे. या अशा पाट्या काढावं लागते त्या. बायकोला वाटतंय मी मसर राखून आली, सोनं तर पाहिजे आणि पाट्या काढायला नको म्हणती. अशी बसते नुसती अशी हो काही.
सोनं सोनंच करती. मला तर व्यापारी एक सोनं थांबू देणार तर दुकानदार रोख पैसे घेऊन ये म्हणती.